हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे परत आलेली ती. अन्वीचा आज पहिला ऑफिसचा दिवस होता. पुण्यातल्या एथोस डिजिटल मीडिया नावाच्या एका प्रसिद्ध कंपनीत तिला कॉपीरायटर म्हणून निवड मिळाली होती. नवीन शहर, नवीन नोकरी आणि आयुष्यातली नवीन सुरुवात. तिच्या मनात एक वेगळाच उत्साह होता. ती हलकं स्मित करत रिसेप्शनकडे गेली. रिसेप्शनिस्टने वर पाहिलं आणि अचानक थांबली. "अरे, welcome back ma'am." Anvi थोडी गोंधळली. "Sorry, welcome back?" ती हसली. "मी इथे पहिल्यांदाच आले आहे." रिसेप्शनिस्ट थोडा वेळ तिला न्याहाळत राहिली. "अरे सॉरी मॅम, मला वाटलं तुम्ही कुणीतरी दुसरी आहात." ती फाईल्सकडे पाहत कामात गुंतली, पण अन्वीच्या मनात थोडं अस्वस्थतेचं सावट आलं. पहिल्याच दिवशी असा गोंधळ? तिने स्वतःला शांत करत पुढे पावलं टाकली. ऑफिसच्या पाचव्या मजल्यावर क्रिएटिव्ह टीम बसायची. अन्वी आत गेली तेव्हा सगळे आपापल्या कामात व्यस्त होते. एक सिनियर मुलगी, प्रिया, उठून आली. "हाय, तुम्हीच ना नवीन रायटर? Welcome. ही तुमची जागा." तिने एका डेस्ककडे इशारा केला आणि अन्वी थांबली. त्या टेबलावर आधीच एका फ्रेममध्ये एखाद्या मुलीचा फोटो ठेवलेला होता. फोटोतील चेहरा अगदी तिच्यासारखा. ती काही क्षण त्या फोटोमधल्या मुलीकडे बघत राहिली. केस, डोळे, स्मित, अगदी सगळं सारखं. हा, हा कोणाचा फोटो आहे?" तिने हळू विचारलं. "ओह." प्रिया थोडी थांबली. "ती आमची जुनी रायटर होती, आर्या. दोन वर्षांपूर्वी ती अचानक ऑफिस सोडून गेली. कोणीच पुन्हा तिचा पत्ता मिळवला नाही." अन्वी काही क्षण निःशब्द उभी राहिली. आर्या? तिच्या मनात नाव घुमलं. का कोण जाणे, तिच्या मनात एक अनाम ओळख जाणवली. जणू तिने हे नाव कधीतरी ऐकलं होतं, कदाचित स्वप्नात. पहिल्या आठवड्यात सगळं सुरळीत चाललं, पण रात्री मात्र अन्वीला विचित्र स्वप्नं पडू लागली. ती एका जुन्या ऑफिसमध्ये उभी असायची. त्या ऑफिसच्या भिंती पिवळट, जणू जुन्या काळातल्या. कुठेतरी मागून आवाज यायचा, "आर्या, तू परत आलीस का?" ती गोंधळून उठायची, हृदय जोरात धडधडायचं. पहिल्या काही दिवसांनी तिला बरं वाटलं, हे नवीन वातावरणाचा ताण असेल. पण नंतर तीच स्वप्नं रोज पडू लागली. आणि प्रत्येक वेळी जाग आली की तिच्या हातावर एखाद्या शाईसारखं काळं चिन्ह असायचं, जे सकाळपर्यंत नाहीसं व्हायचं.
एके दिवशी ऑफिसमध्ये सर्वजण ब्रेकवर गेले होते. अन्वी टेबलावर बसून एक हेडलाईन लिहीत होती. अचानक तिला चंदनाचा गंध आला. ती आजूबाजूला बघते, पण कोणीच नव्हतं. तेवढ्यात तिच्या कॉम्प्युटरवरच्या स्क्रीनवर स्वतःहून एक वर्ड डॉक्युमेंट उघडलं. त्यात फक्त दोन शब्द होते, "Don't forget Arya." अन्वीचं हृदय थरथरलं. तिने तो फाईल डिलीट केला, पण लगेच पुन्हा तोच फाईल उघडला गेला आणि त्या फाईलमध्ये हळूहळू अक्षरं उमटू लागली. तू परत आली आहेस, पण अपूर्ण गोष्ट अजून पूर्ण झालेली नाही. ती खुर्चीतून मागे सरकली, श्वास अडकला. कोण आहे तिकडे? ती ओरडली, पण शांतता. त्या रात्री तिला पुन्हा स्वप्न पडलं. ती आर्या नावाच्या मुलीच्या रूपात आहे आणि कोणीतरी पुरुष तिच्याकडे रागाने पाहतोय. तू माझं सगळं उद्ध्वस्त केलंस. तो हात वर करतो आणि पुढच्या क्षणी काळोख. अन्वीला आता हे सगळं सहन होत नव्हतं. ती दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गेली आणि प्रियाला विचारलं, त्या आर्याबद्दल थोडं सांगशील का? प्रिया शांत झाली. आर्या खूप टॅलेंटेड होती. पण एके दिवशी तिचा आणि बॉस निखिलचा वाद झाला. त्यानंतर ती अचानक गायब झाली. कुणाला काही समजलं नाही. पोलीसही आले होते, पण शेवटी केस बंद झाली. केस बंद झाली? हो, कारण कुठेच तिचं अस्तित्व सापडलं नाही. त्या रात्री अन्वीने इंटरनेटवर आर्या जोशी नाव सर्च केलं आणि एका जुन्या न्यूज आर्टिकलमध्ये तिचा फोटो दिसला. तिच्याच चेहऱ्यासारखा. आर्टिकलमध्ये लिहिलं होतं, एथोस कंपनीतील कर्मचारी गायब, आत्महत्येचा संशय. दुसऱ्या दिवशी निखिल सरांनी तिला आपल्या केबिनमध्ये बोलावलं. छान काम करतेस तू, अगदी आर्यासारखं. अन्वी घाबरली. तुम्हाला आर्या आठवते? अर्थात. ती माझी खूप जवळची होती. निखिलच्या आवाजात एक विचित्र शांतपणा होता. तिला काय झालं? ती धीर करून विचारते. निखिल खुर्चीत मागे झुकतो. कधी कधी लोक कधी कधी काही लोक परत येतात, अपूर्ण कथा पूर्ण करायला. अन्वीचा श्वास थांबला. त्याच्या मागच्या भिंतीवर लटकलेल्या आर्याच्या जुन्या फोटोवरून नजर तिच्यावर आली आणि त्या क्षणी तिला तिच्या डोक्यात वेदनांचा झटका जाणवला. ती कोसळली आणि डोळे उघडले तेव्हा ती त्या जुन्या ऑफिसच्या स्वप्नात होती. आता मात्र ते स्वप्न नव्हतं, वास्तवासारखं जाणवत होतं.
ती आर्या होती आणि तिच्यासमोर निखिल उभा होता, संतापलेला. "तू माझं नाव खराब केलंस आर्या. तू मला ब्लॅकमेल करतेस. मी फक्त सत्य सांगतेय," ती ओरडली. "तू कंपनीतले पैसे अपहार केलेस. थांब." पण त्याने तिचा गळा पकडला आणि ती मागे ढकलली गेली. खिडकीतून खाली. काळोख, रक्ताचा गंध आणि शांतता. अन्वी अचानक ऑफिसमध्ये डोळे उघडले. सगळे लोक तिच्याभोवती जमा झालेले. निखिल समोर उभा होता, घामाघूम. ती उठून शांतपणे म्हणते, "आर्या परत आली आहे सर, अपूर्ण गोष्ट पूर्ण करायला." त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. तेवढ्यात पोलीस ऑफिसमध्ये आले, कारण अन्वीने आधीच आर्याच्या जुन्या केसचं नाव वापरून तक्रार केली होती. त्यांनी निखिलला ताब्यात घेतलं. फॉरेन्सिक रिपोर्टनुसार आर्याचं शरीर त्या ऑफिसच्या मागच्या बांधकामात गाडलेलं सापडलं. दोन दिवसांनी अन्वी ऑफिसमध्ये परत आली. सगळ्यांनी तिला अभिवादन केलं. रिसेप्शनिस्ट पुन्हा हसत म्हणाली, "welcome back ma'am." यावेळी अन्वी फक्त हलकं हसली. ती तिच्या जागेवर बसली. फोटो फ्रेममध्ये आता आर्याचा फोटो नव्हता, तिथे अन्वीचा होता. कॉम्प्युटर ऑन केला आणि एक नवीन ईमेल दिसला. From Arya. Subject thank you. त्या ईमेलमध्ये फक्त एक ओळ होती, "आता मी मुक्त आहे." त्या क्षणी अन्वीने शांतपणे डोळे मिटले. तिच्या चेहऱ्यावर समाधानाचं स्मित उमटलं. त्या ऑफिसच्या भिंतीवर अजूनही चंदनाचा मंद गंध येतो. कधी कधी कोणी नवीन कर्मचारी आला की रिसेप्शनिस्ट हसून म्हणते, "welcome back." कारण कदाचित काही कथा, काही आत्मे, काही मनं अपूर्ण राहिल्यावर परत येतात, आपलं शेवटचं पान लिहायला. जीवन आणि मृत्यू यामधलं अंतर कधीकधी फक्त एका अपूर्ण सत्याइतकंच असतं.
आजची कथा आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.